नमस्कार, मी अनिता, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. शहाड पुलावरील खड्डे भरले गेले नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करू, कल्याण शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांचा अधिकाऱ्यांना इशारा. खड्डे भरण्याचे काम आज रात्रीपासून सुरू होणार, राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांची माहिती. कल्याण नगर महामार्गावर असलेल्या शहाड पुलाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. विशेष म्हणजे या पुलावरील खड्ड्यांमुळे नागरिकांना दररोज मनस्ताप होत आहे. कल्याण शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांनी महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत पुलाची पाहणी केली. 2 दिवसात पुलावरील खड्डे बुजवले नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा पाटील यांनी अधिकारी यांना दिला आहे. या महामार्ग विभागाच्या अधिकारी सविता सांगळे यांनी सांगितले की, शहाड पुलावरील खड्डे येत्या 2 दिवसात भरले जाणार आहेत. तसेच शहाड पुलाच्या दुरुस्तीसाठी 10 कोटीचा निधी मंजूर केला आहे. त्याचे कामही लवकर हाती घेतले जातील. येत्या 6 महिन्यात पुलाचे रूप पलटणार आहे.
तेच आहे, कालपासून मी PWD विभाग, महापालिका विभाग आणि नॅशनल हायवे विभाग या तिघांशी सातत्याने बोलून ह्या कल्याण शहरामध्ये जे काही खड्ड्यांची समस्या निर्माण झालेली आहे, जे वारंवार खड्डे बुजवण्याचं आश्वासन आम्हाला दिलं जात आहे, करतायत म्हणून सांगितलं जात आहे, परंतु ते खड्डे पुन्हा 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 ते खड्डे खड्डे पडतायत. याच्याने नागरिक खूप त्रस्त झालेले आहेत. आणि एक शिवसेनेचा शहर प्रमुख म्हणून या ठिकाणी मी आज नॅशनल हायवेचे नाग मॅडम ज्या सुप्रिटेंडंट इंजिनियर आहेत त्यांच्याशी संपर्क साधला की हे कारण आता देणं बंद करा, याच्यामध्ये काहीतरी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून लोकांना 2 दिवसामध्ये या ठिकाणी आम्हाला एक रस्ता चांगला झाला पाहिजे. तसंच अनिता परदेशी मॅडम KDMCच्या सिटी इंजिनियर आहेत, त्यांना सुद्धा आता मी तेच सांगितलंय. आणि PWDचे पण जे इंजिनियर आहेत नितीन पाटील साहेब आणि समिधा मॅडम म्हणून आहेत, त्यांना सुद्धा मी फोन केलेला आहे. ट्रॅफिकच्या लोकांना सांगितलंय की या ठिकाणी चांगल्या प्रकारचं मटेरियल वापरून पुन्हा नागरिकांच्या तक्रारी आल्या नाही पाहिजेत, अन्यथा आम्हाला शिवसेना स्टाईलने वागावं लागेल.
तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.